nagpur शहरातील एका निवृत्त अकाउंटंटला अज्ञात सायबर ठकबाजांनी मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन तब्बल 89 लाखांनी फसवलं. तक्रार मिळाल्यानंतर nagpurच्या सायबर पोलिसांनी फसवणूक आणि IT कायद्यान्वये विविध गुन्हे दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
74 वर्षीय सेवानिवृत्त चंद्रकांत यांना 26 नोव्हेंबरला एका अनोळखी नंबरवरून फोन आला. एका एजन्सीच्या अधिकारी असल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीनं चंद्रकांत यांना सांगितलं की त्यांच्या नावानं बनावट बँक खातं उघडण्यात आलं आहे आणि ते मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरले जात आहे. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीनं त्यांच्याविरुद्ध न्यायालयात खटला दाखल करण्यात आल्याचा दावा करून भीती निर्माण केली. प्रकरण गंभीर दिसावं म्हणून फोन करणाऱ्या व्यक्तीनं चंद्रकांत यांना व्हॉट्सअपद्वारे सर्वोच्च न्यायालयाचे बनावट अटक वॉरंट देखील पाठवलं. पुढे डिजिटल अरेस्टची धमकी देऊन पुढील कारवाई टाळण्यासाठी त्यांना त्वरित पैसे पाठवण्यास सांगण्यात आले. घाबरून चंद्रकांत यांनी फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या निर्देशानुसार एकूण 89 लाख विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केले. यानंतर फसवणूक करणाऱ्या व्यक्तीनं आणखी पैशांची मागणी करणे सुरू ठेवले, ज्यामुळे चंद्रकांत यांना संशय आला आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबाला कळवलं. कुटुंबाने त्यांना ताबडतोब सायबर पोलिसांकडे नेलं आणि तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांना हे प्रकरण गंभीर्यानं घेत फसवणूक करणाऱ्या ठकबाजाचे बँक खाते आणि मोबाईल नंबरच्या आधारे तपास सुरू केला आहे.
सदर गुन्हा घेतल्यानंतर तात्काळ आम्ही ज्या ज्या बँकेमध्ये त्यांनी पैसे भरले होते त्या बँकेना वगैरे पत्रव्यवहार करून आम्ही जवळजवळ कमीत कमी 20 लाख रुपये आम्ही फ्रीज करण्यास आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि यातील जे अकाउंट होल्डर असतील किंवा जे कॉल करणारे होते ते मुंबई, पुणे, आणखीन गुलबर्गा, कर्नाटक या परिसरातले असल्यामुळे आपण तात्काळ आता टीम तिकडे रवाना करून पुढील सर्व रक्कम हस्तगत करण्याचा प्रयत्न करत आहोत.